बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे प्राचार्य शिवाजीराव बागल लिखित कादंबरी संघर्ष, प्रकरण चौथे. सुभान आणि नान्यानं तुकादादाशी भांडण उकरून काढलं. छोट्या गोष्टीचा मोठा बाऊ केला. सखून धाकट्या दिराला नानाला पिठाच्या गिरणीतून दळण आणायला सांगितलं तर नान्या गुरकावत म्हणाला, मला जमायचं नाही. तेव्हा वैतागून सखू म्हणाली, तुम्ही गिरणीत पीठ दळून आणत नाही तर मग मी मी पण भाकऱ्या बडवणार नाही. मग काय खाताय तेच बघूया. नान्यानं सखूचं बोलणं कानाआड केलं व पुढं निघून गेला. म्हणून सखू सुभानला म्हणाली, सुभान भाऊजी, तुम्ही तर गिरणीतून दळण घेऊन या. असली कामं कॉलेज शिकलेल्या धीराला सांगायची नसतात, एवढं पण कळत नाही का? दादा आल्यावर त्याला सांग. आमच्या पोटाला घालताय म्हणजे उपकार करताय काय? आमच्या हिश्श्याचं रान खाताय तेव्हा कुठं आमच्या पोटाला घालताय? सुभान निर्विकारपणे म्हणाला, ते सकाळी मजुरीच्या कामाला गेलेत. ते कामावरनं दमून घरी येणार, मग गिरणीत जाणार, मग संध्याकाळी पीठ कधी येणार आणि आणि मी भाकरी कधी करणार? बिनकामाचं असलं धीर कशाला असावं? नुसतं खादीला कार, जरासुद्धा भावाचा भावजईचा विचार करीत नाहीत. बाहेरून इकडून तिकडून चकरा मारून येत्यात आणि गुरदूट भरत्यात आणि खुशाल लोळत पडत्यात. मी तर बाई माणसानं काय काय करावं? घरातलं बघावं का गुराढोराचं बघावं का तान्या लेकराचं बघावं, पाण्या लोण्याचं बघावं, जनावरांचं शानगान काढावं, सासऱ्याचं हगल्या मुतल्याला काढावं. एवढं राब राब राबूनही कुणाला कणव नाही. आमच्या जन्मात रामच नाही. कुणाला सांगावं आणि कुणाला बोलावं? दुष्काळानं तीन तेरा करून ठेवलंय. काळजीनं मालक निम्मा राहिला नाही. मागं लागून कसं तरी मजुरीच्या कामावर जात्यात. तवा कुठं आठवडी बाजारापुरतं तेला मिठाला तरी चार पैसे येत्यात. पाऊस पाणी झाला असता तर कशाला एवढा पेट केला असता? वर्ण दिराची ऐट मिजास चालू. सखू स्वतःशीच तनतनत होती. संध्याकाळी भाकर तुकडा खाल्यावर बैलांना पेंडी पेंडी वैरण टाकून तुका तंबाखूची चिमूट दाढखाली धरून पिचकाऱ्या हानीत बसला होता. सकू भांडी खंगाळत बसली होती. तेव्हा पुढे येऊन सुभान तुकाला म्हणाला, दादा, आम्हाला जमिनीची वाटणी पाहिजे. जे माझं मत तेच नाण्याचं मत, होय की नाही रे नाना? म्हणताच नाण्यानंही होकारार्थी मान डोलावली. लोक माझ्या तोंडात शान घालत्याली. पै पाहुणं गावकी भावकी काय म्हणल? धाकट्या भावाची लग्न येव करायची, त्यांना संसार मांडून द्यायचा. वडील भाऊ म्हणून माझं काय कर्तव्य आहे? ते कर्तव्य न करता अशा दुष्काळी परिस्थितीत जगायचं कसं हा प्रश्न आ वासून उभा आहे. तुम्हाला वाटणी पाहिजे? जावा जावात पटत नसतं या तवा वेगळं होत्या ती, पण भावाभावात पटलं नाही म्हणून वेगळं व्हायचं मलाच काय पण कुणालाही हे खटकतं गड्या. बरं, अचानक वेगळं व्हायचं तुमच्या मनात का आलं ते तरी कळू द्या. मी दुसऱ्याच्याच मजुरीनं कामाला जातोय. आम्हा दोघा नवरा बायकोला उगवल्या मावळल्या उस पायतं कळना झालंय आणि तुम्हा दोघांना वाटून मागायचं सुचतंय. इतरांचं भाऊ शिकून नोकरी करून घराला हातभार लावत्यात. तुम्ही दोघं आयतं बसून खाताय ते खाताय आणि वरनं असलं काळजाला गरं पडायचं बोलताय. देवा, ह्या दुनियेत खरंच न्याय नाही. तुका हताश होऊन बोलत होता. हे बघ दादा, आपण काय भावाभावाला तुटलो नाही, पण आमचा विचार पक्का झालाय. आपली जमीन कोरडवाहू पावसाबिगार भिजत नाही, पिकत नाही. विकायला काढली तर कुणी मागत नाही. हल्ली चार पैसे सोडल्याशिवाय नोकरी लागत नाही. म्हणून आम्ही विचार केलाय, आमच्या वाटणीची चार चार एकर जमीन विकायची, पैसं भरायचं आणि वशिला लावून नोकरी लागायचं. दादा, तुला कमी जास्त लागलं तर आम्ही पगारातून देऊच की. जमीन विकायला उगं आडं वेडं घेत बसू नकोस, सुबाना म्हणाला. एकतर वाड वडलार्जित जमीन विकतं का कुणी? वाड वडिलांच्या इस्टेटीत भर घालायचं सोडून तुम्ही मुडीत काढायला निघालाय. सरकारी परीक्षा द्या, अंगच्या हुशारीनं नोकरीला लागा. कष्टाशिवाय हाती काय लागत नाही बाबांनू. बरं, ज्यांच्याकडे तुम्ही वशिला लावणार तो पैसा घेऊन वचनाला जागेल काय? हल्ली जो तो दुसऱ्याचा कान कापायला बसलाय. जागोजागी पावलो पावली फसवायला भामटं तयार व्हाईत. कोणतं बकरं कसं आयतं चालून येतंय ते खाटकं वाटच बघत असत्यात. तुमच्यासारखी नादान पोरं त्यांच्या नादी लागून स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेत्यात. माझं ऐका, ऐका माझं. उगी कुणी कान भरला असेल तर बाहेर होऊ नका. गुन्ह्या गोविंदानं नांदूया, आल्या दिसाला पाठ देऊया. आज ना उद्या चांगलं होईल. तुका समजूतीनं सांगत होता.
तेच ते पुन्हा आम्हाला सांगायचं नाही. दोन दिवसात आम्हाला वाटणी पाहिजेत. तुझं तू वाडवडिलार्जित जमिनीत सोनं पिकवू, आम्हाला आमच्या हिशाची जमीन पाहिजे म्हणजे झालं. तुझी तयारी असू दे नाहीतर नसू दे, आम्ही आमच्या हिशाची जमीन खरेदी खत करून देणार. नान्या बोलला. जमीन घेणारा कोण आहे ते तर कळू दे. त्याचा मुर्दाच पाडतो, तिथंच रानात गाडतो त्याला. हम्म तुका तावा तावानं बोलला. तुला काय करायचं आहे ते करून घे. आम्ही कुणाला पण विकू, नाहीतर फुका पासरी देऊ. आता तुटलं म्हणजे तुटलं, मिटलं म्हणायची बात नाही. नान्या दारूच्या नशेत बरळत होता. हे बघ दादा, सोसायटीचा सेक्रेटरी आमच्यासाठी खटपट करतोय. तू उगीच वाद घालू नकोस. उद्या जमिनीच्या व्यवहाराची बैठक आहे, सुभान म्हणाला. सेक्रेटरी डोमकावळा नुसता टपूनच बसला असतोय. लोकांच्या घरादारावर उभ्यानं नांगर फिरवायला मोकळा आहे ती हो. कुठून जात पैदा झाले असेल कुणास ठाऊक. आजपर्यंत अनेकांना त्यानं मातीमोल केलंय. आता आमच्या मागं हात धुवून लागलाय. त्याच्या पोटात एक आणि होटात एक असतं. या माणसाला ग्वाड बोलून गाभणं करणारा तुम्हाला सेक्रेटरीचं काय कळायचं नाही. आणि जेव्हा कळल तेव्हा वेळ निघून गेलेली असेल. बाप चांगला असता तर ही वेळ आली नसती. थकलं घोडं भ्रमिष्ट होऊन जाग्यावर बसलंय. बाप चांगला असता तर एकेकाला पायताना हाणलं असतं त्यानं. दुष्काळानं समद्याचं पेकाट मोडलंय. हे हे वाटणी मागत भूतासारखं हातात दिवट्या घेऊन नाचत सुटल्यात. पलित पिटवून त्यांच्या हातात देणारा सेक्रेटरी खेळखंडोबा करतोय म्हणायचं. तुकाचा संयम सुटला होता. दुष्काळीची धग वाढली होती. सरपंच दुष्काळी कामाचा पाठपुरावा करत नव्हता. ग्रामसेवक आठ पंधरा दिवसातून केव्हा तरी कोल्ह्यासारखं तोंड दाखवीत होता. मोठ्या शेतकऱ्यांचं बरं होतं, गोरगरीब शेतकऱ्यांचं शेतमजुरांचं जगणं खरं नव्हतं. त्यांना कुणाचा आधार नव्हता. तलाट्यानं पीक पाण्याची आणेवारी ढोबळमानानं पाठवली होती. त्यामुळं दुष्काळी योजनेत गावाचा समावेशच नव्हता. तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब सरकारी नियमावर बोट ठेवून दुष्काळी कामाच्या उपाययोजनेबाबत काका वर झाडीत होते. शेतात पीक नाही, हाताला काम नाही, पदरात दाम नाही, जनावरांना चारा नाही, जगण्याला अर्थ उरला नव्हता. सगळ्यांची दुःख सारखीच होती. गोरगरीब जनता उपाशी, सरकारी अधिकारी लोकसेवक म्हणवून घेणारे पुढारी मात्र तुपाशी. वरचे वर ग्रामीण भागात आर्थिक विषमतेची दरी वाढतच चालली आहे. गरीब जनता असहाय्यपणे सहन करण्यापलीकडे काही करू शकत नाही.
तिरपागड पुढारी, मनमानी अधिकारी आणि बेलगामी सरकार, त्यातच दुष्काळाचा कहर, सुभान्या आणि नान्या ही भावंड अवलगामी. सगळंच अवघड जागचं दुखणं होऊन बसलंय. धड सांगायलाही येत नाही आणि सहनही होत नाही. जे नशिबात वाढून ठेवलंय तसंच होणार. त्याला आपण तरी एकटं एकटं दुकटं कुठं तोंड देणार, म्हणत तुका पुन्हा पुन्हा बिडी फुकत होता. सेक्रेटरीनं डाव साधला. सुभान्याला भरीस घातलाय. पाहुण्याचा पाहुणा चेअरमन चुलत मेहुणा कसा का असेना, त्यानं पहिल्या भेटीतच हातात हात घेऊन नोकरी लावायचं आश्वासन दिलंय. नाण्याला चुटकी सरशी शिपाई कम वॉचमन म्हणून जॉब मिळवून दिला. नाण्या तेवढ्याच लायकीचा. सुभानला ऑफिशियल जॉब पाहिजे होता. ऑफिशियल जॉब हवा तर किमान पाच लाख रुपये कंपनी मॅनेजरला देऊन मॅनेज करावं लागेल. शिवाय त्यांना मस्का लावावा लागेल. पैशाची तेवढी कोशिश करा, तुम्हाला नोकरी लावायचं काम माझं, असं म्हणत चेअरमनच्या मेहुण्यानं सेक्रेटरीला डोळा मारला. सेक्रेटरी गालातल्या गालात हसला. सुबान्यासारखा मासा गळायला लागला. सुबान्याची चार एकर जमीन सेक्रेटरीनं बायकोच्या नावावर केली व नाण्याची चार एकर जमीन चेअरमनच्या नावावर केली. तुकाला चार एकर बरड जमीन राहिली. सोसायटीचा बोजा तुकाच्या चार एकरावर चढवला. अविभक्त हिश्श्यातलं चार चार एकराचं विभक्त हिस्से पाडलं. हे सगळं पाहून तुकाचं अवसानच गळालं. तुकानं डोळ्यातून आसवं गाळली. दुष्काळात पोटाला मिळेल ते खाऊन जगण्याची आस मनात ठेवून सुखदुःखाला सामोरं जाऊन या सर्व गोष्टीचं म्हाताऱ्या बापाला काय वाटत असेल या विचारानं तुका हळहळत होता. लाखभर रुपये सेक्रेटरीनं सुभान्याच्या व नाण्याच्या हातावर टेकवलं. कारण नसताना विनाकारण पन्नास हजाराचा मलिदा चेअरमनच्या पाहुण्याला मारला. बिनबोभाट दिवसाढवळ्या दहशत घालून दरोडा टाकावा तसं तुकाचं झालं. सख्या भावाना सेक्रेटरीनं फितिवलं. वाडवडिलांनी जपून ठेवला काळजाचा तुकडा चेअरमन व सेक्रेटऱ्यांच्या हवाली करून बसलं. हे भावा भावात गावगुंडांनी अंतर पाडलं. कंपनीत नोकर भरती चालू होती. कंपनीला कामगारांची गरज होती. चेअरमनच्या मेहुण्यानं तोंड भांडवलाच्या वशिल्यावर सुबान्याला व नाण्याला कंपनीत नोकरीला चिकटावलं. दोघं बी मुंगळगुळाच्या ढेपीला चिकाटलं. दोन पैशाच्या नोकरीला नाण्या सुभान्या भाळलं. भाव भावाला परक झालं. तुकानं आपल्या कष्टानं मायेच्या आपुलकीने वाढवलेल्या भावांना मात्र तुकाच्या असहायतेबद्दल, दुष्काळाबद्दल, त्याच्या बायका पोरांबद्दल किंवा भ्रमिष्ठ बापाबद्दल यात किंचित ही दया आली नाही.
भ्रमिष्ठ बापाला सुभान्यानं आणि नाण्यानं जमीन विकल्याचं कळलं. त्यातच त्यानं अन्न पाणी वर्ज्य केलं. म्हातारं खंगून खंगून मेलं. त्यांना कळवूनही सुभान्या आणि नाण्या म्हाताऱ्याच्या मैताला आलं नाहीत. वडिलांचा अग्निसंस्कार तिसरा दिवस पिंडदान तेरावं तुकानं पार पाडलं. दुष्काळात तेरावा महिना म्हणत्यात तसं झालं. दुष्काळी परिस्थितीनं गांजल्या तुकाला मैताच्या खर्चाकरता हात उसनवारी करावी लागली. म्हाताऱ्यानं जीव लावलेलं कुत्रं म्हाताऱ्याच्या अवतीभोवती कायम असायचं, पण म्हातारा गेला तेव्हा त्या बांड्या कुत्र्यानं जागा धरली ती सोडलीच नाही. डोळ्यांतून पाणी गाळत त्यानं पण तिसऱ्याच दिवशी मुक्तीचा मार्ग धरला. तुकावर आभाळ कोसळल्यागत झालं. आपले मायेचं पितृछत्र हरपलं. आम्हाला खाऊ पिऊ घालून मोठं केलं. रानात काबाड कष्ट करून वाडवडिलांची जमीन आम्हाला कसायला ठेवली. त्याने आमच्यासाठी आणखी काय करायला हवं होतं असं तुकाच्या मनात यायचं. दुष्काळामुळं बैलांना शेतात काम धाम नाही. रिकाम दावणीला बांधून पिंडी पिंडी वाळली वैरण टाकावी लागत होती. महिन्या पंधरा दिवसात उरला सरला कडबा संपल म्हणून तुका सकाळी एक पिंडी संध्याकाळी एक एक पिंडी टाकीत होता. सकाळ दुपार पाणी पाजीत होता. येता जाता तुकाकडं बैल आशेनं बघत होती. पांचुंद्यानं खाणाऱ्या बैलांना एका एका वाळल्या पिंडीवर समाधान मानावं लागत होतं. खाण्याच्या आबाळीमुळं गुटगुटीत बैल पण चारा टंचाईमुळं वंगारली होती. अवसान गेल्या गत झालं. भुकेनं व्याकुळ होऊन बांधलेल्या खुट्ट्याभोवती येड घालत होती ती. दावणीला डोळं गाळणाऱ्या बैलांकडे बघून तुकाच्या मनाला वेदना होत होत्या, पण तुकाचा इलाज नव्हता. अर्ज विनंत्या करून रोजगार हमीचं काम सुरू झालं. कामावरच्या मजूर माणसांना प्यायला लागणारं पाणी पुरवठा करायचं काम तुकाला मिळालं. बैलगाडीतनं दोन टिपाडं भरून पाणी चार मैलावरनं आणायचं. दिवसातनं दोन हेलपाटं करायचं. रोजगार हमीवरच्या मजुरांना पाणी पुरवायचं काम मिळालं, पण त्यासाठी लय हांजी हांजी करावी लागली. मस्टर कारकुनाला लोणी लावायला दहा हेलपाटं मारावं लागलं. पायतान झिजवावं लागलं. तवा कुठं तो काम द्यायला तयार झाला. मजुरांच्या मजुरीतनंच पाच रुपये उकळायचा, हजेरीत घोटाळा करायचा. प्रत्यक्ष कामावर हजर असणाऱ्यांना कमी मजुरी, पण कामावर कधीच येत नसणाऱ्या बऱ्याच माणसांची हजेरीत हजेरी असायची. मस्टर कारकून, ग्रामसेवक, सरपंच भाडी संगनमत करून सरकारी पैसा उकळीत होती. वरच्या अधिकाऱ्यांचं केस भरत होते. आपण कशाला उगी बोलावं? काही बोलायला जावं तर कामावरून काढून टाकीन म्हणत. आपल्याला आपल्या बैलांना असल्या भयान दुष्काळात पोटापुरतं मिळतंय ना?
त्यांना काय करायचं ते करू दे, सरकारी वाहत्या गंगेत भरभरून घेऊ दे, आपल्याला काय करायचं? तुका रोजगार हमीच्या कामावर इमाने इतबारे काम करायचा, आपल्या फाटक्या संसाराला हातभार लावायचा. सक्कू पण आपल्या लहान लेकराला कडेवर घेऊन रोजगार हमीच्या कामाला इतर बायकांबरोबर जात होती. माती मुरमानं भरल्या पाट्या डोक्यावर घ्यायची आणि आखून दिलेल्या रेषेच्या आत टाकायची. कामाची घिसाड घाई चालायची. मुकादम मजुरावर ओरडत राहायचा. पोरगा आक्रंदून जायचं, पण त्याला दूध पाजायला पदराआड घ्यायला सवड मिळत नव्हती. जरा पदराआड करावं म्हणलं तर मुकादम चोरट्या नजरेनं बघायचा. मुकादम कसनुक्या स्वभावाचा होता. मजूर बायकांना घालून पाडून आडवं तिडवं येडं वाकडं बोलायचा त्यो. काम कुणाचं, पगार देतोय कोण आणि डंबीचारी मारतोय कोण? एखादी बाय माणूस जरा आडबाजूला जाऊन यायचं म्हणलं तर मुकादम बोंबलत बसायचा. म्हणायचा, हागा मुतायचं निमित्त करताय, तिकडं सावलीला जाऊन बसताय, काम कोण करणार? काम करा काम, नाहीतर कामावरनं काढून टाकीन. भडवा हाग्या दम द्यायचा. सकूला वाटायचं मुकादमला आई बहीण हाय का नाही? गोरगरीब माणसं दुष्काळनं गांजल्या ती, दुष्काळनं हबकून गेल्या ती, म्हणून काय बोलत नाही ती, गपगुमान कामं करत्या ती. मजुरीनं कामं करणारी माणसंच आहेत, त्यांना पण तहानभूक लागती की, विसावा लागतोय, शरीर धर्मामुळं मोकळं व्हायला जावं लागतंय. माणूस गरज म्हणून जातं का? कुणी उगीच गंमत म्हणून जाऊन येतंय? भाड्या लापट कुत्र्यावाणी तोंडाकडे बघत बसतोय. पगार देताना हाताला धरून अंगठा उठवतोय. सरकारी हमीत सगळी असलीच खोगीर भरती झाली या काय? त्यातलाच मुकादम एक नमुना. तुकाला बैलगाडीनं पाणी आणण्याचं व मजुरांना पिण्याचं पाणी पुरवठा करण्याचं काम दिलं. मुकादम चार दिवसाचं पैसे द्यायचा आणि दोन दिवसाचं ढापायचा. वरच्या साहेबाला द्यावं लागतंय म्हणायचा, नाहीतर दुसऱ्याची बैलगाडी कामाला लावीन म्हणायचा. त्यामुळं तुका खालीमान घालून हातात पडल तेवढ्यावर समाधान मानायचा. चैत वैशाख वनवा संपला म्हणजे ज्येष्ठात वातावरण बदलल, ढगांची गाडागुडी सुरू होईल, मिरगात हमखास पाऊस पडल, खरीपाची पेर होईल. दिवस असंच राहणार नाहीत. तुका उद्याच्या आशेवर डोळा लावून पाण्याच्या घोटाबरोबर घास गिळत होता.
सेक्रेटरीमधूनच कर्जाची नोटीस पाठवून तुकाला जिरीला आणीत होता. मुद्दल, व्याज, दंडव्याज डोकं चक्रावणार असायचं. जेवढं कर्ज काढलंय तेवढंच भरणार, बाकीचं मला माहीत नाही असं म्हणायचा. आलेली नोटीस रागानं टराटरा फाडून टाकायचा त्यो. आगीत होरपळलेल्या सशागत अवस्था तुकाची झालेली. संकटात सापडल्या सावजावर रानकुत्री झडप घालायला म्हणून टपून बसले असत्यात, तसं दुष्काळानं हबकलेल्या तुकाला सेक्रेटरी वसुली अधिकारी भ्या घालीत होते. तुकाची दमछाक करीत होते. दुष्काळी कामानं बरं केलं, जगण्याला बळ मिळालं. मायबाप सरकारनं गोरगरीब जनतेचं तेवढं पुण्य वाटून घेतलं. आजूबाजूचे शेतकरी गांगरून गेले. खर्चा अर्चाला कमी पडलं की दावणीची जित्राब बाजारात नेऊन कवडी मोल भावानं विकत होती. शेरडं करडं खुडायला मोडायला येत होती. पशुधन हीच खरी शेतकऱ्यांची संपत्ती. गाई गुरं वासरं रेडकं म्हसरं कोंबडं कुत्रं शेतकऱ्याला पाळावं लागतंय. त्यांच्यावरच संसार भागवावा लागतोय. पण सगळ्याची उठाठेव करायला, पाळायला, पोसायला तेवढंच कष्ट पण घ्यावं लागतंय. कष्ट करणाऱ्यालाच माहीत असतंय ते, लांबून बघणाऱ्याला काय कळेल. आमचं शेतकऱ्यांचं शेतमजुराचं हाल कुत्रं खाईना झालंय. हालाकीचं जिनं संपता संपत नाही. दुष्काळानं भिरूड आणलाय असं तुकाला वाटायचं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.